श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये कसे आले किंवा मग स्वामी समर्थांच्या प्रगट दिनाची कथा. अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते. श्री स्वामी समर्थ इसवी सन अठराशे छप्पन मधील अश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावरती येऊन बसले होते. त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालत होते. त्यांना स्वामींनी विचारले, काय हो, आम्ही तुमच्या गावात यावे का? तेव्हा गुराख्याने त्यांना उत्तर दिले, नक्की या, आमच्या घरची भाजी भाकरी खा. पण श्री स्वामी समर्थ गावात गेले नाहीत. उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे वृत्त समजल्यावर पुराणिक मंडळी त्यांना भेटावयास आली. पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले. तेथे त्यांनी पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून स्वामींना खायला दिला आणि तो स्वामींनी प्रसाद म्हणून खाल्ला. स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयंतांचे जणू भाग्यच उजळलं. त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरामध्ये निघून गेले. गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली होती. गावात एक साक्षात्कारी साधू पुरुष आल्याचे समजताच अक्कलकोटचे संपूर्ण गावकरी आणि मालोजीराजे आपल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनाला आले. मालोजी राजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून अत्यंत आदराने वंदन केले. तेव्हा स्वामींनी मालोजी राजांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभाऱ्याच्या गळ्यामध्ये स्वतःच्या हाताने घातला. स्वामींनी आपल्या जवळ असणारे कापाय म्हणजेच भगवी वस्त्र मालोजी राजाच्या अंगावरती घातले. या कृतीने स्वामींनी जणू राजांना असे दाखवून दिले होते की आपल्या कृपेचे छत्र त्यांनी त्यांच्यावरती पांघरले आहे. अशा या श्री स्वामीच्या कृपा प्रसादानेच मालोजी राजे आणि दाजीबा भोसले यांचं जे भाग्य आहे ते धन्य झालं होतं. त्यानंतर श्री स्वामी तेथून निघून नगरवेशीवर असलेल्या ओट्यावरती जाऊन बसले. स्वामी तीन दिवस काहीही न खाता तिथे बसून होते. चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधून गेले.
रिसालदाराला स्वामींची चेष्टा करायची लहर आली. ती लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले, क्यू बाबाजी हुक्का पीते हो? तेव्हा स्वामी उत्तरले, हा हा जरूर, क्यू नहीं. तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींच्या हातामध्ये दिली. स्वामी पुढे काय करतात हे तो कुतूहलाने पाहत होता. त्याचे कपट स्वामींच्या लगेच लक्षात आल्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढायला सुरुवात केली. स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून लगेचच धूर बाहेर पडू लागला. चिलिमीमधून धूर निघताना बघून तो रिसालदार अत्यंत घाबरला होता. स्वामी कोणीतरी एक साक्षात सत्पुरुष आहेत आणि आपण उगीचच त्यांची थट्टा मस्करी केली या विचाराने तो स्वामीला शरण गेला. स्वामींनी शरण गेल्यावर रिसालदाराने स्वामींचे पाय धरले आणि त्यांची क्षमा सुद्धा मागितली, कारण त्याच्या मनात स्वामीविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता. हा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर त्याच्या लक्षात आले की स्वामी तीन दिवस उपासी आहेत. हे ऐकल्यानंतर तो लगेच स्वामींना बुधवार पेठेतल्या चोळप्पा महाराजांच्या घरी घेऊन गेला. चोळप्पाला पाहिल्यावर स्वामींच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य आले. स्वामींनी चोळप्पाला प्रश्न विचारला, चोळ्या, तू सुखरूप आहेस ना? तू आमचा पूर्वजन्मीचा प्रिय भक्त रामचंद्र सराफ आहेस. आम्हाला ओळखले आहेस की नाहीस? अक्षय वटवृक्ष हे सर्व विसरलास की काय? हे शब्द कानावर पडताच चोळप्पाला पूर्वजन्मीचं स्मरण झालं होतं. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. चोळप्पाने येसुबाईला म्हणजेच आपल्या पत्नीला स्वयंपाक करायला सांगितले. चोळप्पाने स्वामींना भरपूर खाऊ पिऊ घातले. त्यानंतर स्वामी चोळप्पाकडेच राहू लागले. स्वामी चोळप्पाकडे राहायला लागल्यावर चोळप्पाला जणू धन्यताच वाटू लागली होती. पण चोळप्पाची पत्नी येसुबाई आणि सासूबाई राधाबाई या दोघी सोळे ओळे पाळणाऱ्या असल्यामुळे त्या थोडी धुसफूस करू लागल्या. चोळप्पा हा स्वामीनिष्ठ भक्त असल्यामुळे त्याची स्वामीवरती निस्सीम भक्ती होती. स्वामींनी अनेक प्रकारे त्याच्या मंडळींना त्रास देऊन परीक्षा पाहिली, पण चोळप्पाला त्याबद्दल काहीही वाटले नाही. चोळप्पाची आर्थिक परिस्थिती साधारण असल्यामुळे घरातील भांडी विकून चरितार्थ चालवण्याची वेळ आली, पण त्यांनी स्वामींच्या सेवेत जराही खंड पडू दिला नाही. तो सतत स्वामींच्या सेवेत असायचा. अशाच एका दिवशी येसुबाई आणि राधाबाई या दोघी स्वस्थ बसलेल्या होत्या. त्या दोघींना अस्वस्थ बसलेलं बघून स्वामींनी विचारलं, हे काय, आज स्वयंपाकाची तयारी दिसतच नाही? तेव्हा येसुबाई स्वामींना उत्तर देत विचारतात, स्वामी, घरात जळण नाही.
स्वयंपाकातली सामुग्री काहीच नाही, मग स्वयंपाक कशाचा करू? हे ऐकल्यावर स्वामी तिला बोलले, आधी स्वयंपाकघरात जा आणि अन्नाने भरलेली पात्रे घेऊन ये. ते ऐकून येसुबाई आणि राधाबाई स्वयंपाकघरात निघून गेल्या. येसुबाई आणि राधाबाईंनी स्वयंपाकघरात पोचल्यावर त्या दोघींनी पाहिले आणि त्या अत्यंत आश्चर्यचकित झाल्या. त्या ठिकाणी सर्व पात्रे सुग्रास अन्नानी भरलेली होती. हे बघून त्या दोघी जणू थक्क झाल्या होत्या. पण काही वेळाने त्या दोघींचे आनंदाने डोळे पाणावले आणि त्या दोघींनी स्वामींना यथेच्छ खाऊ घातले. त्यावेळी अक्कलकोटात मालोजी राजांचे राज्य होते. त्यांच्या मर्जीतल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्याने स्वामींची सगळी हकीकत त्यांना सांगितली होती. शिवाय स्वामींचा मुक्काम चोळप्पाच्या घरी असून तेथे लोक दर्शनासाठी गर्दी करत आहेत आणि चोळप्पाची आर्थिक परिस्थिती खूप खाला हलाखीची असल्यामुळे समर्थाच्या वास्तव्याच्या निमित्ताने काही मदत करता आली तर पाहावे असंही सुचवलं. हे ऐकल्यावर राजांनी सरकारी दरबारातून श्री स्वामीसाठी नित्य नैवेद्याची व्यवस्था केली. इथे सर्व लोकांना खात्री झाली होती की स्वामी हे साक्षात दत्ताचे अवतार आहेत. लोक आता गाणगापूरला न जाता अक्कलकोटला चोळप्पाच्या घरी जाऊन स्वामींचं दर्शन घेऊ लागले. अशा पद्धतीने श्री स्वामी अक्कलकोटमध्ये प्रगट झाले आणि त्याच ठिकाणी तब्बल वीस वर्ष वास्तव्य केलं. स्वामींनी तब्बल वीस ते बावीस वर्ष अक्कलकोटमध्येच आपलं वास्तव्य करून तेथील आसपासच्या जनतेला आपला कृपा आशीर्वाद देत राहिले. अशा पद्धतीने स्वामीच्या प्रगट दिनाची ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.